आई आपल्या छोट्याशा बाळाचं कौतुक करते, त्यावेळेस त्याचं वर्णन करणारी हे छोटंसं गीत आहे. गीताचं नाव आहे सोनूकलं. सोनू माझं सोनुकलं आहे मोठं धिटुकलं. सोनू माझं सोनुकलं आहे मोठं धिटुकलं. हात नि पाय हलवीत, डोळे गरगर फिरवीत. हात नि पाय हलवीत, डोळे गरगर फिरवीत. सोनू माझं सोनुकलं आहे मोठं धिटुकलं. मऊ मऊ हे दोन्ही गाल, डोक्यावरती सुंदर बाल. मऊ मऊ हे दोन्ही गाल, डोक्यावरती सुंदर बाल. सोनू माझं सोनुकलं आहे मोठं धिटुकलं. टवकारत हे युवले कान, तोंडाचं बोळक हसतय छान. टवकारत हे युवले कान, तोंडाचं बोळक हसतय छान. सोनू माझं सोनुकलं आहे मोठं धिटुकलं. दूधू पिऊन खेळतय खूप, मग झोपतय चिडी चूप. दूधू पिऊन खेळतय खूप, मग झोपतय चिडी चूप. मग झोपतय चिडी चूप. मग झोपतय चिडी चूप.